हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि बऱ्याच दिवसापासून मला बुंदीचे जे काही हलवाई स्टाईल बुंदीचे लाडू असतात ना तसे बनवायचे होते. खूप दिवस झाले मी म्हणत होते की मला तसे लाडू बनवायचे आहेत. फायनली आज बनवायसाठी मी लाडू घेतलेले आहेत. तर सगळं मेजरमेंट वगैरे सांगते तुम्हाला. तर इथं मी दोन कप मेजरमेंट आहेत ना, मेजरमेंटचे दोन कप साखर घेतली अगोदर. जो काही आपल्याला पाक करतोय त्यासाठी साखर घेऊन ठेवलेली आहे. आणि त्याच कपाने बेसन पीठ फुल्ल भरून दोन कप इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बरेच दिवस म्हणजे सहा महिने झालं मी सारखं म्हणत होते अर्चनाला की मला त्या स्टाईलने एकदा लाडू बनवायचे आहेत, जे काही हलवाई स्टाईल बुंदीचे केशरी कलरचे लाडू असतात ना तर ते बनवायचे आहेत. खूप वेळा म्हटलं तर हे दिवाळीसाठी मी लाडू बनवत नाही, असंच म्हटलं बनवून बनवून बघावं आपल्याला येतात का. तर त्यासाठी बेसन पीठसुद्धा मी तर दोन कप वगैरे घेतलेले आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही ऑरेंज फूड कलर आहे ना तर तोसुद्धा घातलेला आहे. आणि पाणी घालून थोडंसं थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, एकदम पण पाणी घालून पातळ करायचं नाही आहे. तर थोडं थोडं पाणी घालत हे सगळ्या गाठी वगैरे फोडून घ्यायच्यात बेसन पिठामध्ये आपल्याला. तर भरपूर असे व्हिडिओ बघितले होते मी बुंदीचे लाडूचे जे काही असतात ना, भरपूर व्हिडिओ बघितले होते. कोणी प्लॅस्टिक बॅगमधून एकदम छान बुंदी पडलेली त्यांची आणि कोणी बाटलीमधून वगैरे अशी बुंदी पाडलेली. तर त्या स्टाईलने आपणसुद्धा करून बघावं असं म्हटलं तर खूप मज्जा झाली. आणि या प्रकारे मी इथं बेसन पीठ वगैरे बनवून घेतलेलं आहे. अगदी बाटली स्वच्छ धुतली वगैरे, सगळे छिद्र वगैरे पाडून घेतले टोपणाला. त्याच्यानंतर जी काही आपली पायपिंग बॅग असते ना केकची वगैरे तर तीसुद्धा घेतली, त्यालासुद्धा छोटंसं होल पाडून वगैरे सगळं घेतली, तयारी पूर्ण केली. आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला बघितल्यानंतर येतेच असं नाही, असंच काही थोडंसं माझ्या बाबतीतसुद्धा झालेलं आहे. आणि बरेच दिवस झाले मला असे लाडू करायचेच होते, म्हटलं आज ट्राय करूया. आता दिवाळी पण जवळ आली आहे आणि दिवाळीला आपल्याला भरपूर क्वांटिटीमध्ये असं करता येईल लाडू, तर त्यासाठी म्हटलं थोडंसं प्रॅक्टिस करावं अगोदर.
कशी पडते बुंदी वगैरे. तर इथं तेल वगैरे चांगलं गरम झालेलं आहे आणि थोडंसं घालून बघितलं तर तेल चांगलं कडलं आहे आपलं. आणि जे काही बॉटलमध्ये वगैरे पीठ भरून घेतलं होतं मी आणि लगच्या लगेच मळले आणि लगेचच करायला घेतले, जास्त वेळ थांबलेली नाही आहे. तर स्टार्टिंग स्टार्टिंगला थोडंसं बुंदी पडली आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट शेवच पडायला चालू झाली. आणि इतकं हसायला आलं की आपण यूट्यूबवरती एवढे व्हिडिओ बघतो, इतकं छान वाटतं कसं पटपट करतात वगैरे. तर खूप मज्जा, मी आणि अर्चना खूप हसलो इथं. आणि बॉटलमधून सुद्धा आम्हाला बुंदी पडलीच नाही. त्याच्यानंतर जी काही पायपिंग बॅग होती ना तर त्यांनीसुद्धा पाडायला बघितलं तर त्यांनीसुद्धा सगळी शेवच पडली. तर म्हटलं पीठ थोडंसं घट्ट झालं असेल, परत सगळं पीठ वगैरे काढलं, परत थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घेऊन आहे ना बॉटलमध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेही सुद्धा पीठ पातळ करून घेतलं. तर त्यानंतर अशा प्रकारे बुं बुंदी पडली आणि थोडीशी बुंदी पडायची, नंतर थोड्या वेळाने लगेच शेव पडायला चालू व्हायची. कॅरीबॅगमधलं वगैरे जे काही पायपिंग बॅग बॅगमधलं पीठ होतं ना तर ते तसंच ठेवून दिलं. आता म्हटलं त्यांनी तर काही शक्यच नाही आहे, कारण एवढं जे बॉटलमध्ये आहे ना तर त्यांनी बुंदी पडली नाही तर पायपिंग बॅगमधून काय पडणार, तर ते ठेवूनच दिली. आणि त्याच्यानंतर जो काही आपला नेहमीचा बुंदी पाडायचा झारा असतो ना तर तो घेतला आणि ते पातळ पीठ आहे ना फक्त झाऱ्यावरती ओतलं आणि छान अशी बुंदी इथं पडली बघा, एकदम मस्त पडली. ती पण पातळ पीठ असल्यामुळे थोडंसं चपटी झाली बुंदी. तर पहिल्यांदाच मी ट्राय करत होते, म्हटलं पहिल्याच प्रयत्नात कोणाला काही यश मिळतच नाही तर मला तर कुठून भेटणार, असं मनाची समजूत घातली. आणि त्याच्यानंतर मग जे काही सगळं पीठ वगैरे होतं ना पातळ करून घेतलेलं त्याचीसुद्धा बुंदी पाडून घेतली इथं मी. आणि त्याच्यानंतरसुद्धा दोन कप एक्स्ट्राचं जे काही पीठ होतं माझ्याकडे शिल्लक तर ते सुद्धा मळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या प्रकारे बुंदी पाडून बघावी असं म्हटलं. तर ही जे काही पहिला पीठ केलं होतं ना तर ते संपवून टाकलं सगळं अगोदर आणि त्याच्यानंतर दोन कप मी एक्स्ट्रा घेतलं पीठ डाळीचं आणि ते सुद्धा भिजवून त्याचीसुद्धा बुंदी पाडली. तर जे काही बॉटलमधलं आणि कॅरीबॅगमधलं जे पीठ होतं ना तर ते सगळं काढलेलं आणि ते डायरेक्ट झाऱ्यावरती ओतल्यानंतर त्याची आपोआप बुंदी म्हणजे काही बुंदी नाही झाली, कळ्याच झाल्या. आणि जे काही पूर्वीच्या पूर्वी आपण खाल्लेत बघा कळ्याचे लाडू तर ते छान टेस्टला लागायचे. मग अर्चनाला तेच म्हणलं आपली बुंदी काही आज पडत नाही आहे, डायरेक्ट कळ्या पडलेल्या आहेत तर कळ्याचे लाडू करूया, <laughs> बुंदीचे लाडू राहू दे आपण नंतर नेक्स्ट टाईम बघूया. तर छानपैकी अशा मी कळ्या म्हणताय काय बुंदी म्हणताय बघा, तर ते सगळं पाडून झालेलं आहे माझं इथं. आणि त्याच्यानंतर जे काही पाक आपण अगोदर दोन कपच साखर घेतली होती ना तर नंतर दोन कप मी पीठ वाढवलं, त्याच्यामुळं परत एक्स्ट्राचं एक दीड कप मी त्याच्यामध्ये साखर घालून घेतले. अगोदर दोन कपाला दोन कप साखर घातली होती मी, दोन कप बेसनच्या पिठाला दोन कप साखर घातली होती. तर नंतर त्याच्यानंतर आणि दोन कप वाढवल्यानंतर दीड कपच घातले, जास्त काय दोन अर्धा जरासं कमी घातलं, जास्त गोड होतील म्हणून. आणि जर का तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर तुम्ही दोन कपला दोन कप किंवा चार कपला चार कप अशी साखर घालू शकते. आणि छानपैकी तसं पाक वगैरे करून झालं आहे आणि याच्यामध्ये लवंग टाकून द्यायची. लवंग टाकल्यानंतर मुंग्यासुद्धा होत नाहीत आपल्या लाडूला आणि टेस्टला खूप छान लागतात.
तर लवंग आणि वेलची पूड वगैरे असं मी पाक आल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर इथं मेजरमेंटचे जे काही आपण चार कप पीठ घेतलं होतं ना, तर त्यासाठी मी साडेतीन कप साखर घातले आणि फक्त एकच ग्लास असं पाणी घातलेलं पाक करायच्या वेळेस. तर त्याच्यात छानपैकी असं पाक करून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये पाक वगैरे केल्यानंतर सगळ्या कळ्या आहेत ना तर त्या घालून घेतल्यात पूर्ण पाकामध्ये. आणि थोडा वेळ शाळेत वगैरे जाऊन आले, एक दीड घ दीड घंटा गेला माझा ह्याच्यामध्ये सगळा. आणि त्याच्यानंतर ते सगळा पाक शोषून घेतलेत कळ्या आणि मस्तपैकी ते लाडू बनण्यासाठी आपली बुंदी किंवा कळी तयार आहे. तर छानपैकी असे लाडूसुद्धा वळत आहेत, एकदम मस्त होत आहेत बघा. तर दिवाळीच्या अगोदर म्हटलं थोडंसं प्रॅक्टिस करून बघावं आपण वेगवेगळ्या लाडूचे वगैरे. तर तीन प्रकारे कळ्या पाडून घेतले, तिथं बॉटलमधून पण कळ्या पाडल्या त्यासुद्धा आल्या नाहीत, कॅरीबॅगमधून पाडल्या त्यासुद्धा आल्या नाहीत. आणि जे काही आपलं झारं असतं ना तर त्याच्यातून पाडल्या छान आल्या. आता बघू हे लाडू कसे होतात, पण छान झाले टेस्टला वगैरे. आज संकष्टी असल्यामुळं काही टेस्ट करता येणार नाही आहे, संध्याकाळी वगैरे बघूया कसे होतात लाडू. तर दिसायला तर एकदम छान दिसत आहेत आणि बांधायला वगैरे पण एकदम छान आले आहेत, तर मस्तच झाले असणार. तर प्रत्येक वेळेस आम्ही दिवाळीच्या वेळेस असं ऑर्डर देऊन बनवून घेतो बुंदीचे लाडू, पण यावेळेस घरी थोडंसं ट्राय करूया म्हटलं, प्रयत्न करूया, प्रयत्नशी परमेश्वर. तर बघूया म्हटलं येते तर का एवढा आटापिट्टा करून जेव्हा तेव्हा कुठं अशी ही कळी पडलेली आहे, बुंदी पण नाही पडली. बघूया आता करतोय की काय ते सुद्धा मी सांगेनच तुम्हाला. तर हे काही दिवाळीसाठी लाडू बनवत नाही, फक्त शिकायसाठी बनवले होते. म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करूयात, चुकलं तर चुकलं, त्यात काही चुकल्यानंतर सुद्धा माणूस सुधारतो, नंतर नेक्स्ट टाईम जेव्हा करेल तेव्हा अजून छान येतील. बघूया काय होतंय ते. तर छानपैकी तर लाडू वगैरे सगळे बांधून घेतलेत बघा. तर पूर्वी कुठं असं होतं की बुंदीचे लाडू वगैरे कळ्याचेच लाडू असायचे, ते एकदम टेस्टला भारी लागायचे आणि मस्तसुद्धा भारी असायचे. कोण शेवचे लाडू बनवायचे, कोण बुन कळ्याचे लाडू बनवायचे. पण आत्ता बरेच दिवस झाले बुंदीचे बारीक बारीक बुंदी असते, मोतीचूर लाडू वगैरे तर ते बनवतात. पण पहिला आपण जे काही खाल्लं ना टेस्टला तर तेच भारी लागतात. तर छानपैकी इथं माझे सगळे लाडू तयार झाले आहेत. जवळजवळ चार कपामध्ये ना, मेजरमेंटचा कप असतो ना, चार कपामध्ये माझे इथं पस्तीस लाडू तयार झाले होते. मोजूनसुद्धा बघितले आणि साईज पण काही छोटी नाही आहे, मीडियम साईजचे लाडू आहेत इथं. आणि पस्तीस लाडू इथं माझे तयार झाले आहेत आणि दिसायलाच बघा किती छान दिसायला आहेत. म्हटलं थोडंसं डेकोरेशन करून तुम्हाला दाखवावं, दिवाळी पण आली आहे. तर आतमध्ये साखरसुद्धा तयार झाली आहे. पाक चांगला झाला ना तर व्यवस्थित साखरे साखर तयार होते आपल्या लाडूमध्ये आणि टिकतात पण खूप दिवस ते. विकतचे ते विकतचेच, पण घरचे आणि त्यात स्वतः बनवले म्हटल्यानंतर खूपच भारी लागतात. चुकलं म्हटलं तरीसुद्धा भारी लागतात बरं का. तर चला तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी. भरपूर चुकूनसुद्धा अगदी बरोबर आलेले कळ्याचे लाडू आहेत हे आणि एकदम मस्त झाले आहेत. आणि तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छानशा सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून धन्यवाद मानते. आणि सगळे लाडू आता भरून मी पॅक करून ठेवते डब्यामध्ये. तर आता दिवाळीपर्यंत हे सगळे लाडू संपणार आहेत टेस्ट करण्या म्हणजे करेपर्यंतच. तर चला भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.